Good morning friends, आज आपण मुंबई महानगरपालिका BMC अंतर्गत जी 1800 पदासाठी जी भरती झाली होती मित्रांनो, तर त्याचं फायनल लिस्ट लागलेलं बघा मित्रांनो, त्याचं कट ऑफ वगैरे लागलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहे की किती मार्क पडलेले विद्यार्थ्यांना. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, BMCचा रिझल्ट लागलेला आहे. तुम्ही ह्या वेबसाईटवरती जाऊ शकता, mcgm.government.in ह्या वेबसाईटवर जाऊन व्हिजिट करून तुम्ही चेक करू शकता. बघा मित्रांनो, तर इथं दिलेलं आहे डिपार्टमेंट आणि वॅकन्सी आणि व्ह्यूज डिटेल्स. आणि बघा इथं तुम्हाला सर्व डिटेल्स दिलेले, Executive Assistant Direct Recruitment 2024 regarding the common merit list. Common merit list आहे बघा. तर इथं काय आहे, कॅटेगरी वाईज लिस्ट लावलेलं बघा मित्रांनो. Executive Assistant Direct Recruitment open temporary selected list, Executive Assistant SEBC, SEBC कॅटेगरीसाठी आहे बघा, EWS साठी आहे, OBC, SBC, तर NTD, NTA, ND, ST, SC आणि अशा कॅटेगरी वाईज लिस्ट लागलेले आहे, तर तुम्ही चेक करू शकता. तर हे बघा मित्रांनो, तर बरेच कट ऑफ वगैरे ना हाय गेलेलं आहे मित्रांनो. आपल्याला वाटत होतं की कट ऑफ जाईल 150-60च्या आसपास, पण कट ऑफ बघा बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत जी एक्झाम झाली होती बघा, तर कार्यकारी सहाय्यक पदासाठी तर सरसेवा भरती होती. तर 2/12/2024 ते 6/12/2024 आणि 11/12/2024 आणि 12/12/2024 या अंतर्गत ही एक्झाम झालेली होती बघा. तर आता शैक्षणिक आता ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे बघा, त्यांची ही लिस्ट यादी बघा मित्रांनो. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांना आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे बघा. आता हे तात्पुरती निवड यादी बघा मित्रांनो. आता हे बघा, याच्यामध्ये आता किती लिस्ट आहे, 1825 जणांना हे यादी सिलेक्टेड. तर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे BMC मध्ये, तर त्यांना सगळ्यांना माझ्याकडून कॉंग्रॅच्युलेशन्स. तर बघा, सगळ्यात जास्त मार्क जे आहेत बालचंद्र या मुलांना बघा, बालचंद्र प्रल्हाद मनगळे यांना 197 मार्क पडलेले बघा. तर सगळ्यात जास्त मार्क यांना आहे, ह्या विद्यार्थ्याला आहे. तर बघू शकता तुम्ही 197 पर्यंत गेलेलं आहे बघा मित्रांनो, मार्क पडलेले बऱ्याच मुलांना. तर अशा प्रकारे बघा 197, 194. तर ही यादी बघा, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ना, ही यादी बघा मित्रांनो.
तर या तात्पुरती निवड यादीमध्ये बघा 197 हायेस्टपासून तर 90 मार्क, जे समजा 90 मार्क अदर कॅटेगरी वाईज जे अदर बॅकवर्ड्स क्लास आहे OBC, तर 90 पर्यंत जे घेतले समजा, तर 1825 मुलांना इथं घेतलेले आहे बघा. आता याच्यामध्ये हँडिकॅप काही असतील, SC ST कॅटेगरीचे, OBC कॅटेगरीचे, त्यानुसार ही निवड यादी बघा मित्रांनो. तुम्ही आपलं जर तुमचं चांगलं स्कोर असेल तुम्ही ह्या यादीमध्ये आपलं नाव चेक करू शकता. ह्या यादीमध्ये नाव जर तुमचं असेल तर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस 100% आहे. तर आता ज्यांचं 197, 190 जे आहे समजा 190, 180 यामध्ये बरेच मुलांनी अदर पोस्टसाठी जॉईन केलेलं असेल अगोदर, तर ते मुलं याच्यातून बाद होऊ शकतात. तर बाकी ज्यांचा स्कोअर कमी आहे त्यांना पण यामध्ये चान्स भेटू शकतो. तर आपण आशा करू शकतो की नाही चान्स भेटेल, कारण जे मुलं बाद होतील यांच्या अगोदर ज्या दुसऱ्या पोस्टसाठी सिलेक्शन झालेलं असेल असे मुलं बाद होतील. कारण की अजून NS factor BMCची NS factor एक्झाममध्ये अदर डिपार्टमेंटच्या ज्या एक्झाम होत्या, जर त्या एक्झाम जर ते क्वालिफाय झालं तर ते चांगली पोस्ट सोडून, हां चांगली जर पोस्ट असेल BMC पेक्षा तर मग ते त्या पोस्टला प्रिफरन्स देतील. तर मग असे मुलं काही असतील तर असे मुलं बाद होतील. मला तर वाटतं बऱ्यापैकी मुलं याच्यात बाद होतील, कारण की बऱ्यापैकी एक्झाम झालेल्या आहे आणि त्यांचं रिझल्ट पेंडिंग आहे, तर ते पण रिझल्ट लागण्याची शक्यता आहे लवकरच. तर मित्रांनो, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना परत एकदा माझ्याकडून सगळ्यांना अभिनंदन, आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही ते हार न मानता कंटिन्यू तुम्ही प्रॅक्टिस करा, क्वेश्चन पेपरवरती प्रॅक्टिस करा. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढं तुमचं कन्सेप्ट क्लिअर आणि क्वेश्चन ज्यावेळेस तुमची एक्झाम असते त्यावेळेस तुम्ही कन्फ्यूज न होता आन्सरवरती करेक्ट आन्सर तुम्हाला देता आला पाहिजे. कन्फ्यूज होऊ नका क्वेश्चन ज्यावेळेस तुम्ही एक्झाम देता त्यावेळेस. जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून तुमचा लवकर रिझल्ट लागेल बघा. तर असे हे सगळेच कॅटेगरी वाईज याच्यात दिलेले आहे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर ही यादी बघा मित्रांनो. आणि ऑदर पण आहे बघा.
आता बघा तुम्ही इथं बघा, हे ज्यांनी एक्झाम दिलेले होते त्यांचं हे गुणवत्ता यादी बघा, कोणाला किती मार्क पडलेले ही यादी आहे. आणि याच्यामध्ये बघा, विमुक्त जाती म्हणजे VJNT A, तर VJNT जे कॅटेगरीमध्ये जे मुलं येतात त्यांची ही लिस्ट आहे बघा मित्रांनो. तर 184 मार्क पडलेले बघा, सगळ्यात हायेस्ट 184 वाला आहे. लहू लक्ष्मण देवकर ह्या मुलाचं नाव आहे, सगळ्यात हायेस्ट आहे. आणि सगळ्यात कमी मार्क म्हणजे 98 मार्क VJNT मध्ये. इथं NTB VJNT बीचं आहे यादी लागलेलं बघा आणि हे डीचं आहे बघा. तर अशा प्रकारे बघा SBC कॅटेगरीची पण आहे बघा यादी, OBCची ही यादी आहे बघा. तर अशा प्रकारे EWSची यादी. तर असे तुम्ही, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हे सगळे यादी देणार मित्रांनो, तर तुम्ही चेक करू शकता आपलं यादीमध्ये नाव आहे की नाही हे चेक करून घ्या तुम्ही. जर तुमचं यादीत नाव असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि हे जी यादी आहे बघा, ही कॉमन यादी आहे बघा. तर यामध्ये फक्त हे मार्क पडलेले, तुम्हाला किती मार्क पडलेले याच्यात दिलेलं बघा. हे सिलेक्टेड कॅन्डिडेट यादी नाही आहे, हे फक्त किती मार्क पडलेले त्याची ही यादी बघा मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या लिस्ट लागलेल्या म्हणजे कॅटेगरी वाईज, तर तुम्ही हे चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you, bye friends.